तर काल मी एक व्हिडिओ टाकला होता. मला बऱ्याच जणांनी म्हटलं ताई होम टूर टाका. मी होम टूर टाकला नाही, मी फक्त हॉलचा व्हिडिओ टाकला होता. मला माहीत आहे काय खूप चांगले कमेंट आले, खूप छान. पण एक दोन असतात ना, ते म्हणतो ना आपण, तर जाऊ दे बोलायचे नाही मला, पण ठीक आहे, एक दोन लोकांचेच कमेंट आले. एकाची ते कमेंट आले की हे बाबासाहेबाचा फोटोच नाही, हा बाबासाहेबांचा फोटोच नाही. आता ए आयचा जमाना आहे, तुम्हाला माहीत आहे, ए आयमध्ये फोटो केले ना. हा फोटो यांच्या मित्रांनी कामठीवरून आला आहे. हे फ्रेम जे आहे ना पूर्ण सागाची आहे साईडची आणि खूप मोठा आहे, खूप सुंदर आहे, खूप लोकांना आवडली ही फ्रेम. म्हणजे मला हॉलमध्ये अशीच लावायची होती, माझ्या चॉईसने घेणार होती, पण आता मित्रांनी दिली म्हटल्यावर आणि खूप छान होती सगळ्यांना. एक जण म्हणाले हे, एक दादा म्हणाले हा तर बाबासाहेबाचा फोटोच नाही. चला म्हटलं असू द्या. तिथे बाकी जेवढे कमेंट आले त्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना तो बाबासाहेबांचा फोटो वाटला, पण नाही आवडला. एक जण म्हणे नाही म्हणे तो बाबासाहेबांचा फोटो नाही आवडला. ठीक आहे, आपापल्या नजरे असतो किंवा थोडासा डोळ्याचा प्रॉब्लेम असू शकतो. आणि एक व्यक्ती म्हणाले हे हे फ्रेम इथं नको. आता तुम्ही सांगा इथे लावा, इथे कशी लावणार आहे मी? इथे लावू शकते का मी फ्रेम? इथे लाईट आला, इथं बटन आली आणि खिडकीच्या वर लावू नाही शकत ना, जागा इथेच होती आणि म्हणून मी तिथे लावली. तर आपलं घर कसं आपण आपल्या चॉईसनं करतो ना, कुठे काय लावायचं ती आपली चॉईस असते है ना. कारण का आपण घरामध्ये राहतो तर आपल्याला माहिती आहे आल्यानंतर कोणची गोष्ट व्यवस्थित दिसते. आणि या स्तूपबद्दल मला जेव्हाही हा व्हिडिओ टाकते ना मी, मला बरेच जण विचारतात ताई हे कुठून घेतलं आणि हे ऑनलाईन मिळेल का? बिलकुल ऑनलाईन हे होत नाही. ते ते मी त्यांच्याशी बोलली होती त्या काकांच्याशी, बिलकुल नाही तुटते म्हणे, कारण का हे जॉईंट असते पूर्ण केलेलं आणि जॉईंट केल्यामुळं हे तुटायची भीती जास्त असते म्हणे. जेव्हा प्रवास एका जणाने नेलं होतं औरंगाबादला, मी जेव्हा व्हिडिओ टाकला तर ते म्हणाले तुटलं होतं त्यांचं, तर ते असं राहतं. तुमच्या घरापाशी याचा फोटो काढून घ्या आणि तुमच्या घराजवळ जर कोणी कारागीर असेल त्यांच्याकडून करून घ्या. हे पण आम्हाला असं जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा एका भंतीजींनी हे करून घेतलं होतं, तर त्यांचं बघून मग आम्ही पण असंच करायला टाकलं. तर हे तेव्हा साडेतीन चारचं झालं, आता महाग असेल, आता हे सहा सातच्या जवळपास असेल. तर याला झाले मला सहा सात वर्ष झाले याला बनवायला, त्याच्यामुळे जुनं आहे. तर तुम्हाला बनवायचं असेल तुम्ही बनवू शकता, पण हे ऑनलाईन आहे, नागपूरला नागपूरलाच यावं लागतं, नागपूरवरूनच घ्यावं लागतं हे. तर सगळ्या गोष्टी हे बघा, हे जे आहे ना हँडमेड आहे, हे स्वतः आमच्या, तुम्हाला माहीत असेल गौरी माझ्या यांच्या मोठ्या भावाची मुलगी म्हणजे माझी पुतणी. तर बरेच जण कन्फ्यूज होतात मुलगी म्हटलं तर मग, म्हणून मी तसं सांगावं लागतं तुम्हाला. तर हे जे आहे ना कमळ, हे बघ बघा तिने पूर्ण हाताने तयार केलं आहे प्लास्टिकमध्ये कटिंग करून. तर ही सगळ्या रांगोळ्या ती स्वतः तयार करते, खूप मोठ्या मोठ्या रांगोळ्या तयार केल्या आहे तिने, पण इथे एवढ्याच बसतात म्हणून मी एवढंच केलं आहे. आता याच्यात पण काही लोकं म्हणणार हे इथं ठेवायला पाहिजे होतं, तिथं ठेवायला पाहिजे होतं, मला जसं वाटतं मी तसं ठेवते, ठीक आहे ना. आणि हे बघा, आणि हे पण हँडमेडच आहे, हे बघा किती सुंदर आहे, हे स्वतः हातानं तयार केलं आहे. याच्यात खूप प्रेम असतं जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वतःच्या हाताने तयार करणार, अजून पण ती आणणार आहे करून, तर खूप सुंदर तिने हे तयार केलेले आहे. खूप म्हणजे माझ्या घरामध्ये तुम्ही चौदा एप्रिलला बघाल मी माझं घर कसं सजवणार. तर तर आपल्यासाठी दिवाळीच असते, ते तुम्हालाही माहीत आहे. आणि आता शिवजयंतीसुद्धा येणार आहे एकोणीस फेब्रुवारीला, त्याच दिवशी माझ्या लग्नाचासुद्धा वाढदिवस असतो. तर हे बघा, तर हे असं केलेलं आहे. तर आता प्रत्येकाच्या चॉईसनुसार तर आपण प्रत्येक गोष्ट ठेवू नाही शकत ना, जसं मला वाटतं तसं ठेवलं. अजून एक जण विचारला हा पडदा कुठून आणलेला आहे, तर हा पडदा ना आणलेला नाही आहे, इथे स्लायडिंग मी हे अशी लावली आहे बघा, हे अशी लावलेली आहे. तर हे असं छान वाटतं. हे याला आपण धुवू नाही शकत, पण याला आपण जसं हा पुसू शकतो स्प्रे मारून, निरम्याचं पाणी असतं, जसं आपण कॉलिन असतं, यानं पुसू शकतो. तर हे असं आहे, ते पण सुंदर वाटतं आपल्याला. जर पडदे नसन लावायचे तर हे पडदे मला बऱ्याच जणांनी विचारले व्हिडिओमध्ये, खरंच चांगलं वाटलं. तुम्ही प्रत्येक छोटी छोटी गोष्ट मला विचारली, मला छान वाटलं. तर हा पडदा मी महालमधून घेतलेला आहे, सातशे पन्नास रुपयाचा एक पडदा येतो हा, असे दोन घेतलेले आहे. याची क्वालिटी छान आहे. महालमध्ये खूप सुंदर पडद्यांचे मोठे मोठे दुकानं आहेत, जर तुम्हाला दुकान हवं असेल तर मी ते पण सांगून देईन तुम्हाला. तर हा पडदा तिथून घेतला आहे. एक लाखाच्या जवळपास व्हिडिओ गेला आहे आणि खूप लोकांच्या छान छान कमेंट होत्या, तर चांगलं वाटलं. आणि एक दोन लोकं असतात जे प्रत्येक गोष्टीमध्ये खोटा काढतात, त्यांचा काही इलाज नसतो नाही का. तर खूप खूप मनापासून धन्यवाद व्हिडिओला एवढा सपोर्ट केल्याबद्दल. होम टूर म्हणूनच मी पूर्ण दाखवत नसतं, कारण का आपल्या आपल्या आवडीनुसार आपण काही गोष्टी कुठे ठेवतो, तर ते मग कोणी असं म्हटलं तर मला आवडत नाही, म्हणून मी फक्त हॉलचा टूर करून दाखवला तुम्हाला. पण काही जणांच्या कमेंटसाठी एखाद्या वेळेस तरी होम टूर करणार मी, नक्कीच करणार. तर चला, कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.